आमचा बुद्धविहार त्यांना अडचणीत होतो, म्हणून त्या अडचणीवर अतिक्रमण करून ते बुद्धविहार त्या ठिकाणाहून गायब करण्यात आलेलं आहे. माननीय आमदार परागभाई शाह यांनी या बुद्धविहारासाठी एक विशेष निधी दिला होता. या ठिकाणच्या नगरसेविका माननीय सौ राखीताई जाधव यांनी हा निधी नाकारून मी या ठिकाणी 3 मजल्याची इमारत बनवून मी बुद्धविहार बनवणार असं सूचित केलं होतं.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. रवी नेटावटेसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वप्रथम आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र आलो होतो, कारण असंच आहे, घाटकोपर पंतनगर येथील सारनाथ बुद्धविहार जे आहे, या बुद्धविहाराच्या अवतीभोवती जे बांधकाम चालू आहे ते बांधकाम आज कित्येक वर्ष बांधकामामुळे आमचा बुद्धविहार त्यांना अडचणीत होतो, म्हणून त्या अडचणीवर अतिक्रमण करून ते बुद्धविहार त्या ठिकाणाहून गायब करण्यात आलेलं आहे. माननीय आमदार परागभाई शाह यांनी या बुद्धविहारासाठी एक विशेष निधी दिला होता. या ठिकाणच्या नगरसेविका माननीय सौ राखीताई जाधव यांनी हा निधी नाकारून मी या ठिकाणी 3 मजल्याची इमारत बनवून मी बुद्धविहार बनवणार असं सूचित केलं होतं. पण आज त्या ठिकाणी हे अतिआक्रमण झाल्यानंतर, हे बिल्डिंगचं काम चालू झाल्यानंतर या ठिकाणी एकही बुद्धविहाराची मूर्ती हटवून त्या ठिकाणी एक छोटंसं असं 10 बाय 10चं बुद्धविहार बांधून दिलं. कारण ह्या ठिकाणी जे प्रोग्राम होत होते, मोठे मोठे प्रोग्राम, लग्नासारखे प्रोग्राम होत होते, आज एवढं मोठं बुद्धविहाराचं 100 फुटाचं बुद्धविहार आज फक्त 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 10 बाय 10चं बुद्धविहार आलेलं आहे. यासाठी आमच्या बौद्ध समाजामध्ये असंतोष आहे की आमचं बुद्धविहार हे कुठे आहे. त्यामुळं आम्ही राखीताई जाधव यांना पुन्हा एकदा यांच्यावर गुन्हा दाखल करून हा कोणता प्रकार आहे, कारण दृष्टी बिल्डर जो आहे, दृष्टी बिल्डर जगदाळे यांनी ह्या डेव्हलपमेंटचं काम घेतलेलं आहे. यांच्या मार्फतच हा सर्व गैरव्यवहार चाललेला आहे असं प्रथमदर्शी दिसण्यात येत आहे. आम्ही आज प्रथमदर्शनी पंतनगर पोलीस ठाणे येथे आपली तक्रार नोंद केली आहे.
पोलिसांनी काय म्हणलंय, काय सांगणार?
पोलिसांनी सांगितलं की आता आचारसंहिता चालू आहे, यात इथे निवडणुकीचे वारे चालू आहेत, आम्ही निवडणुकीमध्ये व्यस्त आहोत, तुम्ही निवडणुकीनंतर आम्हाला भेटा, आम्ही याच्यावर कारवाई करू.
जर तुम्हाला नाही भेटलं नाही, बुद्ध विहारच्या बदले बुद्ध विहार भेटले नाही, तर पुढची प्रक्रिया तुमची काय असणार?
बुद्ध विहाराच्या बदले आम्हाला बुद्ध विहार भेटला नाही तर आम्ही रिपब्लिकन जनता पूर्ण रस्त्यावर उतरून तीव्र असं आंदोलन करू.
माननीय रामदासजी आठवले यांच्याशी काय चर्चा झाली आपली?
माननीय रामदासजी आठवले साहेब यांना आम्ही कळवलं होतं, पण ते सतत निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त असल्या कारणामुळे त्यांच्याशी जास्त काही चर्चा करण्यात आली नाही. पण आम्हाला माहिती आहे, माननीय रामदासजी आठवले साहेब अशा जे प्रकार आहेत या प्रकाराला विरोध कधी करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो.
बुद्धविहार आमच्या हक्काचं बुद्धविहार आमच्या हक्काचं बुद्धविहार वाचलंच पाहिजे.
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. वाचलंच पाहिजे, वाचलंच पाहिजे.